नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी शेतकऱ्यांना खरीप हंगामाचा पीक कर्ज वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानिमित्ताने ग्रामदैवत श्री मुक्ताई देवीला पुष्प अर्पण करून कर्ज वाटपाची सुरुवात करण्यात आली. यावर्षी सुमारे वीस कोटी रुपये पीक कर्ज वाटप करण्यात येणार असून आज अखेर पहिल्या टप्प्यात पाचशे सभासदांसाठी आठ कोटी रुपये कर्ज वाटप करण्यात आले. याप्रसंगी नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे chairman Santosh Nana Khaire, vice chairman Kiran Wajge, Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नारायणगाव शाखेचे विकास अधिकारी प्रसाद कोल्हे, माजी सरपंच योगेश पाटे, श्री मुक्ताई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ शेटे, सोसायटीचे संचालक अरुण आबा कोल्हे, बाळासाहेब भुजबळ, बाबाजी लोखंडे, संदीप वारुळे, ज्येष्ठ शेतकरी शिवाजीराव वाजगे, मारुती बनकर, शांताराम आवटी, रामदास पाटे, रंगनाथ कोल्हे, महिला सभासद कमल हांडे, शैला पिंगळे, वाजगे, मेहत्रे डेरे, पानसरे, खेबडे, एम टी भोर, प्रल्हाद पाटे, संस्थेचे माजी अध्यक्ष बबन खैरे, अजित वाजगे, विलास भुजबळ, संजय खैरे, सचिन फुलसुंदर, विराज फुलसुंदर तसेच सोसायटीचे सचिव गणेश गाडेकर व शेतकरी सभासद बंधू उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.